नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन दुसरा पाठ इतिहास आणि कालसंकल्पनाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंब आधारलेली असते. उत्तर, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली असते. दुसरी रिकामी जागा आहे, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब काळ असे म्हटले जाते. उत्तर, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. दुसरा प्रश्न आहे, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. तिसरा प्रश्न आहे, भारतात कोणत्या कालगणना प्रचलित आहेत? उत्तर, भारतात शालिवाहन शक आणि विक्रम संवत या कालगणना प्रचलित आहेत. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काळाची एक रेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. शंभर वर्षाचा काळ म्हणजे शतक, तर हजारो वर्ष संपली की एक सहस्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एक रेखिक विभागणी असे म्हणतात. एक रेखिक विभागणीत एका पाठोपाठ येणाऱ्या वर्षांची क्रमवार मांडणी केली जाते. दोन, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक, सहस्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत. प्रश्न चार, पुढील तक्ता पूर्ण करा.
तक्ता आहे इतिहासाची कालविभागणी. त्यामध्ये प्रागैतिहासिक काळ म्हणजे इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. दुसरा आहे ऐतिहासिक काळ, इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे.